कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढे इलिगल होल्डिंग्स असतील त्याच्यावर माननीय आयुक्त महोदय एकदम सिरियसली कारवाई करतायत. माझं त्यांच्याशी याविषयी बोलणं सुद्धा झालेलं आहे, मी पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत अनधिकृत भरमसाठ होल्डिंग झालेले आहेत, या सगळ्या होल्डिंग्सवर कारवाई व्हावी याच्यासाठी मी आयुक्त महोदय असतील, बाकी पोलीस प्रशासन असेल यांना विनंती करणार आहे. कारण आपण बघितलं असेल तर गेल्या महिन्याभरामध्ये मोठागाव मानकोली पुलाच्या बाजूला जे अनधिकृत होल्डिंग्स उभे राहिले होते त्यांना कोर्टाने दंड ठोकून ते होल्डिंग्स MMRDAच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहेत. अशाच पद्धतीने महापालिकेमध्ये जे 2 होल्डिंगची परमिशन घेऊन 10-10 होल्डिंग्स लोकांनी इलिगल लावलेले आहेत आणि 10 बाय 20ची होल्डिंगची परमिशन घ्यायची आणि 40 बाय 40, 50 बाय 50 असे भव्य दिव्य होल्डिंग्स लावायचे आणि त्याच्यातनं इलिगल पैसा कमवायचा, हे जे कारभार चालू आहे याच्यावरती तातडीनं महापालिकेने कारवाई करावी अशी मी त्यांना विनंती केलेली आहे आणि महापालिका कारवाई करेल अशी अपेक्षा मला आहे. परंतु जर ही कारवाई झाली नाही तर प्रत्येक होल्डिंग वरती आमचे युवा सेनेचे पदाधिकारी जातील आणि प्रत्येक होल्डिंगवर त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट आणि त्याचं परमिशन आहे की नाही हे स्वतः जाऊन तिथे पाहणी करतील.